बातमी पंढरपुरातून. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने पुरुष भाविकांना आवाहन केलेलं आहे. 13 आणि 14 जानेवारीला दर्शनाला न येण्याचं आवाहन करण्यात आलंय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने पुरुष भाविकांना हे आवाहन केलंय. 13 आणि 14 जानेवारीला दर्शनाला न येण्याचं आवाहन केलेलं आहे. दर्शनाला आल्यास पुरुष भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मुखदर्शन घेण्याचं आवाहन मंदिर समितीकडून करण्यात आलंय. संक्रांतीनिमित्त जास्तीत जास्त महिला भाविकांना विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेता यावं यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे.
5:30 नंतर रुक्मिणी मातेचा पोशाख होऊन दिवसभर अलंकार असलेली रुक्मिणी सर्व भाविकांना दर्शन देण्यासाठी उभे असतेच. त्याप्रमाणे सर्व महिला भाविकांना दर्शनासाठी जास्त लाभ व्हावा यासाठी पुरुष भाविकांनी मुखदर्शनाचा अथवा दर्शनास न येण्यासाठी मंदिर समितीने आव्हान केलेलं आहे. तरी सदर आव्हानास मान देऊन पुरुष भाविकांनी दर्शनासाठी न येता महिला भाविकांना दर्शनाची सोय करून द्यावी अशी विनंती मंदिर समितीतर्फे करण्यात येत आहे. रामकृष्ण हरी.
पुत्रदा एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये हजारो भाविक भक्त दाखल झाले असून विठ्ठलाचे दर्शनांक जवळपास 1 किलोमीटरपर्यंत पोहोचले आहे. आपण पाहत असाल, ही विठ्ठलाची दर्शन रांग आहे. सकाळपासूनच भाविक भक्त पंढरपुरात दाखल होत आहेत, होऊ लागलेले आहेत आणि सगळीकडे पांडुरंग हरी, वासुदेव हरी, रामकृष्ण हरीचा जयघोष सुरू आहे. ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष सुरू आहे. अलीकडच्या काळात एकादशी दिवशी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पंढरपुरात दाखल होतात आणि हरिनामात हरवून जातात. कारण वाढत चाललेला संघर्ष पाहता खरे सुख, शांती, समाधान, आनंद ईश्वर चरणी आहे, हरिभक्तीमध्ये आहे. ही वास्तवता समोर आल्यामुळे एकादशी दिवशी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पंढरपुरात दाखल होऊ लागलेले आहेत आणि हे पंढरपुरात भाविक भक्तांचं दाखल होणं, हरिनामात हरवून जाणं भारतीय संस्कृतीला पूरक आहे, किंबहुना हेच मानवी जीवनाला पूरक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, पंढरपूर.